नमस्कार, vidhya officialमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण रेसिपी पाहणार आहोत सांडग्यांची चविष्ट अशी भाजी. त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत सांडगे. त्यानंतर मी घेतलेलं आहे सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी शेंगदाण्याचा कूट, कांदा, आलं थोडंसं मी चिरून घेतलं आणि लसूण घेतला. तर आता आपल्याला हे जे मिक्सरचं भांडं आहे या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी हा खोबऱ्याचं किस टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि आलं पण टाकायचं आपल्याला ह्याच्यासोबतच. आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी आता वाटण करून घेते. तर माझं इथं वाटण तयार झालेलं आहे. तर इथं मी गॅस चालू केला आहे आणि तेल तापत ठेवलं होतं. आता ह्या तेल तापल्या आपलं ह्याच्यामध्ये आपण सांडगे थोडेसे फ्राय करूयात. एकदम नॉर्मल असे फ्राय करायचे आहेत, म्हणजे एकदम असे पूर्ण खूप वेळ नाही करायचे जेणेकरून मग ते जळले जळतील. थोडेफार फ्राय करायचे एक दोन मिनटं आणि असे थोडेसे लालसर वगैरे झाल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये मी इथं तेल तापायला ठेवलं होतं आणि मग आता तेल तापल्यानंतर आपण सगळ्यात आधी याच्यामध्ये घालणार आहोत मोहरी. मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत जिरे. जिरंसुद्धा आपलं व्यवस्थित तड तडलं पाहिजे, कच्चं राहिलं तर मग ते छान नाही लागत, दाताखाली येतं. त्यासाठी आपल्याला तेल व्यवस्थित तापवणं गरजेचं आहे. त्यानंतर इथं आहे कांदा. तर कांदासुद्धा आपल्याला एक तांबूस क रंग येऊस तोपर्यंत फ्राय करायचा, तळून घ्यायचा आहे. तो इथं बघू शकताय तुम्ही आपला कांदा हा तांबूस रंग आलेला आहे आपल्या कांद्याला. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण मी टाकणार आहे. हे वाटणसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतायचं आहे वाटण आपल्याला जवळपास दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स सगळं करायचं आहे आपल्याला, कच्चं राहिलं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला ते व्यवस्थित वाटण मिक्स करायचं आहे. वाटणाला सुद्धा थोडासा नॉर्मल असा कलर येतो, तांबूस कलर. हां, तर अशा प्रकारे झालं आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, लाल तिखट, हळद. त्यानंतर इथं मी कांदा लसूण वापरणार आहे. तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता. त्याच्यानंतर घरचा मसाला पण टाकलेला आहे मी आणि धना पावडर. अशा पद्धतीनं आपले हे मसाले सगळे झालेले आहेत टाकून आणि आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मसालेसुद्धा जळता कामा नये. ह्याच्यामध्ये ह्या स्टेजला तुम्ही थोडंसं पाणी टाकू शकता, एकदम नॉर्मल असं पाणी टाकू शकता गरम. आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून पाणी टाकल्यावर मसाले जळणार नाहीत. तर त्यामुळे इथे मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत, जेणेकरून आपले मसाले जळले नाही पाहिजेत त्यासाठी. तर हे पण आपण पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि ह्याच्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे सांडगे. सांडगे टाकल्यानंतर पण आपल्याला व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खरंच खूप छान असा टेस्ट येतो या भाजीचा, स्मेल खूप मस्त येतो आहे. तर आता त्या पुढची प्रोसेस करूयात आपण. तर आता इथं मी पाणी जे ठेवलं होतं गरम, तर ते पाणी ह्याच्यामध्ये मी टाकते. तुम्हाला जश जेवढी पातळ भाजी वगैरे हवी त्या पद्धतीने तुम्ही पाणी पाणी ॲड करू शकता. तर मी पाणी ॲड केले. पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत एकदा हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित छान. आणि गरम पाणी वापरायचं आहे आपल्याला, गार पाणी अजिबात वापरायचं नाही, जेणेकरून टेस्ट छान येते. त्यानंतर इथं मी टाकलेला आहे शेंगदाण्याचा कूट, तर तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटाने आपल्या भाजीला थोडासा दाटसरपणा येतो, त्यामुळं छान लागते ती भाजी अजून टेस्टी. त्यानंतर इथं मी झाकण ठेवलं होतं उकळी काढायला, तर उकळी आपली आलेली आहे.
बघू शकता अशा पद्धतीने उकळी आलेली आहे मस्तपैकी.
झाकण आपल्याला एक पाच ते सात मिनटं ठेवायचं आहे आणि मग आपल्याला एक उकळी काढायची छान आपल्या भाजीला. आणि इथे आपली ही भाजी तयार आहे. याच्यामध्ये मी सगळ्यात शेवटी म्हणजे पूर्ण आपली ज्यावेळेस भाजीला उकळी वगैरे येते त्यानंतर सगळ्यात शेवटी इथं मी मीठ घातलेलं आहे, कारण मी कुठल्याही भाजी सगळ्यात शेवटी मीठ घालते. तर ते मीठ घालून परत एकदा मी पूर्ण भाजी मिक्स केलेली, हलवलेली आहे पूर्ण तळापासून आपल्याला ती भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि परत एकदा आपल्याला एक उकळी काढायची. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशासोबत पण खाऊ शकता, एकदम छान लागते ही भाजी. तर एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.